सहा वर्षीय मुलीवर मुख्याध्यापकाकडून लैंगिक अत्याचार, तक्रारीवरून पोलिसात विविध कलमान्वये गुन्हे दाखल, आरोपी मुख्याध्यापकाला केली अटक. शहरातील नगरपालिका शाळा क्रमांक सहा येथील मुख्याध्यापकाने सहा वर्षीय मुलीवर लैंगिक अत्याचार केल्याची घटना दिनांक एकोणतीस जानेवारी रोजी सायंकाळी उघडकीस आली. या प्रकरणी पीडितेच्या आईने पोलिसात तक्रार दाखल केली. त्यावरून पोलिसांनी मुख्याध्यापकावर विविध कलमान्वये गुन्ह्याची नोंद केली. फिर्यादी पीडितेची आई घरकाम करून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करते. पीडितेचा वडील चेन्नई येथे खाजगी नोकरीला आहे. पीडित सहा वर्षीय मुलगी नगर परिषद शाळा क्रमांक सहा, शास्त्रीनगर, दिग्रस येथे इयत्ता के जी टू मध्ये बसत होती. तिचे ॲडमिशन झालेले नव्हते. सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनी मुलीच्या शाळेमध्ये झेंडावंदनाचा कार्यक्रम असल्याने सहा वर्षीय पीडिती व पीडितेची आई भारत मातेचा वेश प्रदान करून शाळेत गेले होते. शाळेमध्ये झेंडावंदनाचा कार्यक्रम झाल्यावर शाळेचे मुख्याध्यापक आरोपी विशाल विजयकुमार कुलकर्णी, वय त्रेचाळीस, राहणार कृष्णभूमी, मानोरा रोड, दिग्रस यांच्यासोबत फोटो काढले. त्यावेळी आरोपी मुख्याध्यापक वाईट नजरेने बघत असल्याचा आरोप या तक्रारीत नमूद आहे. दुसऱ्या दिवशी दिनांक सत्तावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी पीडित मुलगी शाळेत जाण्यास नकार देत होती, तरीही पीडितेच्या आईने तिला शाळेत पाठवले होते. शाळा सुटल्यावर दुपारी एक वाजता शाळेतून घरी आणल्यानंतर पीडितेने मुख्याध्यापकाच्या छेडछाड अत्याचाराची अपभीती कथन केली. तेव्हा पीडितेच्या आईने थेट पोलीस स्टेशन गाठून रितसर तक्रार दाखल केली. त्यावरून मुख्याध्यापक आरोपी विशाल विजयकुमार कुलकर्णी, वय त्रेचाळीस, राहणार दिग्रस यांच्यावर भारतीय न्याय संहिता बी एन एस दोन हजार तेवीस नुसार भादवी कलम चौसष्ट, चौसष्ट दोन फ, चौसष्ट दोन एक, पासष्ट दोन, अडुसष्ट ब, बालकांचे लैंगिक अपराधापासून संरक्षण अधिनियम दोन हजार बारा नुसार चार सहा पोक्सोनुसार गुन्ह्याची नोंद करून आरोपीला अटक केली. या प्रकरणी पोलीस निरीक्षक शिवानंद वानखडे व पोलीस सहकारी तपास करीत आहे.